तुम्हाला आयुष्यभर ही डायबिटीसची गोळी घ्यावी लागणार नाही किंवा बीपीची गोळी घ्यावी लागणार नाही. थायरॉइडच्या बाबतीत देखील आपण हे ठामपणे सांगू शकतो का की याच्या गोळ्या पूर्णपणे बंद होऊ शकतात?
अगदी अगदी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो. हो हो हो. थायरॉइड जर तुम्ही पूर्ण पिक्चर समजायचा प्रयत्न केला की हा आजार काय, आपण पर्टिक्युलरली हायपोथायरॉइड म्हणू, कारण आपण हायपरथायरॉइड बद्दल आता बोलत नाही आहोत, आपण हायपोथायरॉइड बद्दल बोलू जो कॉमन आहे.
हं. हं. हं.
हायपोथायरॉइडमध्ये टी एस एच वाढलेलं आहे.
हं.
टी एस एच म्हणजे ब्रेन सांगतंय की किंवा पिट्युटरी सांगते की बाबा तू थायरॉइड ग्लँड जास्त काम कर. त्याच्या मागची कारणं शोधायला जर तुम्ही जाता तर तुम्हाला पहिलं कारण मिळतं ते म्हणजे ओबेसिटी.
हं.
वजन वाढलेलं आहे तर पहिलं काम करा, वजन कमी करा. वजन कमी केलं की आपोआप T S H values normal येतात. आज बऱ्याच लोकांना हे विश्वास नसेल बसत, पण ज्यावेळी तुम्ही करून बघाल की पहिले वजनावरती काम करा, पाच ते दहा टक्के वजन कमी करा आणि एका महिन्यातच टी एस एच चेक करा. म्हणजे आता तुम्ही तुमचं वजन चेक करा, महिन्याभरामध्ये चार किलो कमी करायचा प्रयत्न करा, चार किलो कमी झाल्यानंतर T S H value check करा, तुम्हाला ती कमी झालेली मिळेल.